बाप आणि मुलगा. प्रत्येक मध्यमवर्गीय घरात बाप आणि मुलाचे किरकोळ कारणासाठी का होईना भांडण होतेच. अरे पंखे बंद न करता बाहेर का निघून जातोस? अरे लाईट बंद न करता बाहेर का निघून जातोयस? टीव्ही सुद्धा चालू आहे आणि त्याच्यासमोर कोणीच नाही. तो पाहिला बंद कर बघू. लगेच दुसऱ्या दरवाजातून बाहेर पडताना दिसत होते. त्यामुळे मुलाखतीत काय प्रश्न विचारतात याचा अंदाज कुणाकडूनही मिळत नव्हता. तो दचकत दचकत आत गेला आणि न घाबरता मुलाखतीसाठी उभा राहिला. मुलाखत घेणाऱ्या ऑफिसरने त्याला खुर्चीवर बसायला सांगितले. नंतर त्याच्याकडून प्रमाणपत्रे घेतली आणि त्याला कुठलाही प्रश्न न विचारता विचारले की तुम्ही कामावर कधी हजर होऊ शकता. त्याला काही समजेना की हा मुलाखतीत विचारायचा एक ट्रिकी प्रश्न आहे किंवा हा एक संकेत आहे की मला नोकरीची ऑफर दिली गेली आहे. तो पूर्णपणे गोंधळून गेला. तुम्ही काय विचार करीत आहात? असे बॉसने विचारले. आम्ही येथे कोणालाही प्रश्न विचारत नाही. काही प्रश्न विचारून आम्ही कोणाच्याही कौशल्यांचे मूल्यांकन करू शकणार नाही. म्हणून आम्ही चाचणी घेऊन व्यक्तीच्या वृत्तीचे मूल्यांकन करत आहोत. आम्ही उमेदवारांच्या वर्तणुकीवर आधारित काही चाचण्या ठेवल्या आणि आम्ही सर्वांवर सीसीटीव्ही सीसीटीव्ही द्वारे नजर ठेवली. आज आलेल्या कोणत्याही व्यक्तीने दरवाजाचे बॅच, स्वागत चटई, निरुपयोगी चालणारे पंखे किंवा दिवे नीट केले नाहीत. पण तुम्ही फक्त एकच असे उमेदवार होता ज्यांनी ते केले. म्हणूनच आम्ही तुम्हाला नोकरीसाठी निवडण्याचा निर्णय घेतला आहे, बॉस म्हणाला. तो आनंदाने वेडा झाला. अचानक त्याला त्याच्या वडिलांनी सांगितलेली वाक्य आठवली. आपल्या वडिलांच्या शिस्त व सूचनांवरून त्याची नेहमीच चिडचिड होत असे. आता त्याला असे जाणवले की त्याला फक्त त्याच शिस्तीमुळे काम मिळाले आहे. या प्रसंगामुळे वडिलांवरची त्याची चिडचिड आणि संताप पूर्णपणे निघून गेला. त्याने रोज आपल्या वडिलांच्या सूचना आणि मूल्ये कामाच्या ठिकाणी पाळायचे ठरवले आणि खुश होऊन परत आपल्या घरी जायला निघाला. आपले वडील जे काही सांगतात ते केवळ आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. दगड आपोआप एक सुंदर शिल्पकला बनू शकत नाही, तर त्याला झालेल्या चिमणीच्या घावांच्या वेदना त्याला शिल्प बनवतात. तसेच आपण एक सुंदर व्यक्तिमत्व आणि चांगला मनुष्य बनण्यासाठी आपल्याला स्वतःच्या वाईट सवयी सोडून देणे आणि वागणुकीत चांगला बदल घडवण्याची आवश्यकता आहे. तेच आपले वडील करतात जेव्हा ते आम्हाला शिस्त लावतात. आई बाळाला भरवण्यासाठी तिच्या मांडीवर बाळाला उचलून घेते आणि खाऊपिऊ झाल्यावर तिला झोपवते. पण वडिलांचं तसं नसतं. ते बाळाला आपल्या खांद्यावर घेऊन ते जग दाखवतात जे ते पाहू शकत नाहीत. आपण आईचे दुःख तिच्याकडून ऐकून समजू शकतो, परंतु इतरांनी याबद्दल आपल्याला सांगितलं तरच पित्याची वेदना समजते. आई जेव्हा म्हातारी होते तेव्हा ती आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या घरी जाऊ शकते, परंतु पित्याला ते करता येत नाही.
तो नेहमी स्वतंत्र आणि एकटा असतो. म्हणून आई वडील जेव्हा जिवंत असतात तेव्हा त्यांना दुखवू नका. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे स्मरण करून आणि दुःख करून काहीही उपयोग नाही. जिवंतपणी आई वडिलांच्या चिडण्यावर, रागवण्यावर अथवा सल्ला देण्यावर, तत्वांवर मनःपूर्वक शांततेने विचार करा. आपले खर्च चुकत आहे का हे ठरवा आणि वागण्याचे ध्येय ठरवा. बघा काय हाती लागतंय. आई वडिलांचा आदर करा, त्यांना जपा, त्यांना खुश ठेवा.